नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ॲसिडिटी व कावीळ या दोघांवर एकच दुहेरी काम करणारा उपाय. तर आपल्याला कावीळचा त्रास असो, कितीही जुनाट असो, बरेच उपाय करून तुम्ही थकला असाल, डॉक्टरांना दाखवूनही तुम्हाला फायदा झाला नसेल, तरी देखील किती जुनाट असो, कावीळ कितीही भयंकर असो, या काविळीचा किती त्रास होत असेल तरी देखील यापासून नक्कीच फायदा मिळणार आहे. तसेच मी येथे ॲसिडिटी म्हणजेच गॅस, पोटांचे विकार यावरही हा उपाय दाखवणार आहे. म्हणजेच यामुळे कावीळ तर बरी होणारच आहे, परंतु ॲसिडिटीचा ज्या लोकांना त्रास होतो, कायम बद्धकोष्ठतेमुळे पोट खराब राहते, अशा व्यक्तींना देखील 100% यापासून फायदा मिळणार आहे. आणि प्रत्येक वेळी मी जे उपाय दाखवत असते ते अगदी रामबाण आणि घरगुती असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होत नाही, तर फायदा पूर्णपणे होतो. तर येथे आपण दोन प्रकारच्या हरड घेतल्या आहे, यालाच आपण हिरडा म्हणून देखील ओळखतो. तर छोटी हरड व मोठी हरड या दोघांचा आपल्याला येथे उपयोग करायचा आहे. तर या ठिकाणी दोन मोठ्या हरड व 5 लहान हरड घ्यायचे आहेत. या संपूर्ण खलबत्त्यामध्ये आपण कुटून घेणार आहोत. ही जी मोठी हरड आहे ना, यामध्ये बी असते, हे बी आपण काढून घेणार आहोत. हे कुटले की सहज निघून जाते. आणि बाकीची जी हरड आहे ही छान बारीक करून पावडर तयार करा. हे बघा, संपूर्ण हरड छान बारीक कुटून तयार केली आहे. याची पावडर याप्रमाणे झाली की एक पात्र घेऊन गॅसवर ठेवायचे आहे व ही जी पावडर आपण तयार करून घेतली आहे ना, ही पावडर यावर टाका. संपूर्ण पावडर टाकून द्या. आणि यामध्ये साधारण 2 चमचे भरून सेंद्रिय गूळ टाकायचे आहे. येथे मी गुळाची पावडर घेतली आहे. आपण जर गूळ असेल तर चिरून घ्या. याप्रमाणे साधारण 2 चमचे भरून ही पावडर टाकून हे छान याप्रमाणे मिक्स करून घ्यायचे आहे. आणि हे करताना मंद आचेवर करा. आणि यामध्ये अर्धा चमचा भरून घरची हळद पावडर टाका. पुन्हा हे छान मिक्स करून घ्या.
हे बघा, जसा जसा गूळ वितळतो ना तसे तसे हे छान मिक्स होते व आपले हे छान मिश्रण आपल्याला तयार होऊन मिळणार आहे. हे बघा, याप्रमाणे तयार झालेले जे मिश्रण आहे हे मिश्रण एका पात्रात काढून घ्या व याचे छोटे छोटे बॉल तयार करून घ्या. छोट्या छोट्या याप्रमाणे गोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. ह्या थोड्या नॉर्मल गरम असतानाच करा, म्हणजे या छान जमतात, नाहीतर ते कडक होते ना, मग जमणार नाही. हे बघा, याप्रमाणे आपल्याला ह्या गोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. आपण एका वेळेस जास्त देखील गोळ्या तयार करून घेऊ शकतो व तयार झालेली गोळी ज्या व्यक्तींना कावीळचा त्रास आहे अशा व्यक्तींनी सकाळी सकाळी उपाशीपोटी ही एक गोळी आपल्या लाळेबरोबर मिक्स होईल याप्रमाणे चघळून चघळून खायची आहे आणि ही खाल्ल्यानंतर एक ग्लास कोमट पाणी पिऊन घ्या. असे आपल्याला कंटिन्यू 7 दिवस करायचे आहे, म्हणजे यामुळे काविळीचा त्रास बरा होतो. आणि जर तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास असेल तर रात्रीच्या जेवणानंतर एक गोळी चघळून चघळून खाऊन घ्या. यानंतर एक ग्लास कोमट पाणी प्या. यामुळे पोट देखील स्वच्छ होते व ॲसिडिटीचा त्रास सहजतेने निघून जातो. अवघ्या 3 दिवसात लगेच फायदा जाणवेल, इतका इफेक्टिव्ह परिणाम ॲसिडिटीवर लगेच दिसेल. मग कावीळचा उपाय करायचा असेल तर 7 दिवस हा उपाय करायचा आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.